हॅलो, ते बरोबर शूट करते. इकडे बघायचं व्यवस्थित. हा, ते कसं काहीतरी काम करतोय बा शेतीत आपण, असं असं दिसलं पाहिजे असं.
जय बताई.
येत येत सगळ्यांचं घेते ते बरोबर.
बताई.
येत येत सगळ्यांचं घेते ते बरोबर. या बाहेर.
बाय.
हा, बाहेर निघायचं.
हळू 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 हळू.
चला चला पुढं.
नाव जयगुण उस्मान पठाण, राहणार कानडी खुर्द, मुक्काम पोस्ट अ, सराटे वडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी यांच्या असं आच्या मला शे शेतीमध्ये काम कामामध्ये अशी मदत केली का एक दिवशी मी मला रोजगार नव्हता, तर ते म्हणले मी भोपळा लावलेला आहे, तू भोपळा तोडायला ये.
मान
तर मी म्हणलं मी येते. तर मग इथं मी भोपळा तोडण्याला आले मंदाकिनी नानासाहेब गव्हाणे यांच्या इथं. पण मला ती त्यांची भोपळ्याची शेती बघून मला असं उत्पन्न झालं की आपण बी ह्या पद्धतीने काहीतरी शेती करायला पाहिजे का, तर ह्याच्यात आपल्या दुसऱ्या पिकापेक्षा ह्या भोपळ्यामध्ये उत्पन्न जास्त येतं आणि खर्च कमी येतो. ह्याच्यामुळं नानासाहेब मंदा गव्हाणे यांनी मला क- प्रत्येक वेळेस थोडं थोडं मार्गदर्शन करून आमच्या शेतामध्ये सुद्धा भोपळ्याची लागवड करण्यास सांगितली. ह्याच्यात मला उत्पन्न अन खर्च कमी पण उत्पन्न जास्त मिळालं. त्याच्यामुळं मी बी ह्या डांगर भोपळ्याच्या शेतीकडे वळाले आहे.
माझे नाव मंदाकिनी नानासाहेब गव्हाणे, राहणार मेखरी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आणि आम्ही मेखरी गावात अन इतर पिकापेक्षा भोपळा पीक हे खुरपणी आणि परत फवारणी एकदम सोपी आहे. आम्ही सगळं पा माळरान पडीक होते. नंतर आम्ही दोघा नवरा बायकोनी ही शेती वहिती केली. दगडं ते वेचून ही पडीक जमीन वहिती केली. आम्ही वर्षातून तीन वेळा घेतो आणि दंड लावण्याची पद्धत आहे ती आठ बाय दोनवर घेतो आणि ते जागा बदलतो. मग ते पीक एकदम व्यवस्थित येते. वर्षातून आम्ही तीनदा घेतो. सरासरी आम्हाला बारा ते वीस टनापर्यंत हे पीक निघतं. आणि ह्या शेतात मी भोपळ्याचं सोनं करून पूर्ण पस्तीस गावाच्या महिलांना दाखवून दिलं आणि ते पण रसायन न फवारता घरगुती औषधं तयार करून लिंबोळी अर्क, इतर झाडांचा पाला गोळा करून सेंद्रिय पद्धतीने फवारणी करते आणि सेंद्रियच खत घालते. कारण आपण रसायन फवारले, अगर रसायन खत घातलं तर आज ह्या माध्यमातून सांगायचं आहे की आपल्याला वेगवेगळे आजार होतात. आज आपल्या महाराष्ट्राची, भारताची एवढी परिस्थिती बिकट आहे की आपल्या प दहा लोकातून तीन चार जणाला मधुमेहासारखा आजार जडला आहे. कारण या वेगवेगळ्या रसायन फवारणीतून आणि रसायन खतातून आजार होतात. म्हणून आम्ही सेंद्रिय पद्धतीने शेती आणि सेंद्रिय पद्धतीने घरगुती औषधं तयार करून फवारतो. आमच्या भोपळ्याला महाराष्ट्र, गुजरात, दिल्ली, उत्तराखंड, राजस्थान पाच सहा राज्यातून मागणी आहे. वेगवेगळ्या राज्यातले व्यापारी येतात आणि आमच्या सेंद्रिय पद्धतीने आम्ही पिकवलेला भोपळा सगळ्यांना आवडतो. मला शाळेत असताना काही विषयाला भोपळा मार्क द्यायचे सर. मी एवढं मनाला लागून घेतलं आणि भोपळ्याचं आज सोनं करून दाखवलं. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मी मुलाचे गेल्या दहा वर्षापूर्वी मी पुण्या पुण्याला मुलगा ठेवला आणि मुलाला या भोपळ्या पिकातून खर्च पिकवून क त्याला खर्च पुरवला. माझा मुलगा पुण्या विद्यापीठात पहिला आला आणि तो आज एक अधिकारी म्हणून कार्यरत आहे. मग त्यांनी पण माझ्या कष्टाच्या हाडाचे काडं आणि रक्ताचं पाणी करून मी स्वतः मेहनत घेतली, फवारलं आणि मुलाला शिकवलं.